गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पटवर्धन कुरोली ते पेहे रस्ता अतिक्रमण मुक्त करून वाहतुकीसाठी खुला करण्यासाठी ऊस वाहतूकदार, शेतकरी, या रस्त्यावरील रहिवासी, ग्रामस्थ, ये जा करणारे नागरिक यांच्याकडून मागील सात ते आठ वर्षापासून सातत्यानं पाठपुरावा करीत आले होते. तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कांतीलाल नाईक नवरे हेही शासकीय निवेदनाच्या माध्यमातून शासकीय पातळीवर पाठपुरावा करीत आल्याचं दिसून आलं होतं. मागील काही दिवसांपूर्वी मेहरबान न्यायालयानं भूमी अभिलेख कार्यालय यांच्या हद्दी खुणा दाखवून देण्यासाठी आदेश पारित केला होता. त्यानुसार बुधवार दिनांक पंधरा ऑक्टोबर रोजी पोलीस बंदोबस्तात पटवर्धन कुरोली ते पेहे या रस्त्यावर भूमी अभिलेखा विभागाचे पथक हद्दी निश्चित करण्यासाठी दाखल झालं होतं. यावेळी अनेक ग्रामस्थांनी आपली सदर रस्ता आता तरी अतिक्रमण मुक्त व्हावा अशी भावना व्यक्त केल्याचं दिसून आलं. हा रस्ता शाळेचे बस, दूध वाहतूक करणारी वाहने, केळी वाहतूक कर करणारे, ऊस वाहतूक यासाठी वर्दळीचा समजला जातो. मात्र रस्ता अरुंद झाल्यानं मोठा त्रास सहन करावा लागत असल्याची भावना व्यक्त होताना दिसून आली आहे.
एवढ्या आतच काय घ्यायला? हा, एवढ्या फोटो काढू नका. डॉक्टर आणल्यापासून पाक वाट अलीकडे आल्या. हा,
कुठले बी घ्या, दुईकडले बी घ्या.
आम्ही त्याला पण डोकरात बसलो नाही राहता रोजच.
सॅटेलाइटद्वारे आम्ही कॉर्डिनेट टाकले, त्या कॉर्डिनेटद्वारे पॉईंट येते. अहो येतेच बरोबर आहे, पण मेजरमेंट सांगायला काय अडचण आहे नकाशाप्रमाणे? तर तुमचाच नकाशा आहे ना यांचा.
मशीन बंद केली होती आम्ही, मशीन चालू केली. तुम्हाला दाखवू द्या, नाही तुम्हाला पसंत पडलं तर तुम्ही तक्रार करा.
नमस्कार, मी कांतीलाल नाईक नवरे, पटवर्धन कुरोली, जिल्हा कार्यकारिणी सदस्य, स्वाभिमानी शेतकरी संघटना. आम्ही गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे दोन हजार अठरापासून पटवर्धन कुरोली पेहे रस्ता अतिक्रमण मुक्त करण्यासाठी वारंवार आंदोलन करतो आहे आणि आजही चार वर्षापासून पटवर्धन कुरोली ग्रामपंचायत कार्यालयापुढे धरणे आंदोलन चालूच आहे.
अनेक दिवसाच्या संघर्षाला आज थोडंसं फळ आलं असं म्हणायला काय हरकत नाही, कारण कोर्टा हा ही केस पेहे रस्त्याची कोर्टात गेली होती आणि कोर्टाच्या आदेशानं आज पोलीस संरक्षणामध्ये हद्दीखुणा करण्यासाठी संपूर्ण टीम आलेली आहे आणि ज्यांची ज्यांची तक्रार होती त्यांची बऱ्यापैकी आज मिटल्यासारखं असं वाटतंय. फक्त एवढीच शेवटची आमची अपेक्षा असेल की गेले आठ आठ सात वर्षापासून आम्ही आंदोलन करतो आहे आणि आम्हाला ऊसाचा सीझन असेल आता जवळ दहा दिवसावर आला आहे. या ठिकाणाहून वाहनं जात नाही ती, ऊसाचं भरतीची वाहनं तर अजिबात जात नाही ती. तर हा रस्ता तातडीनं करून आमच्या ऊसाच्या जायची सोय व्हावी ही एक अपेक्षा आहे. आणि दुसरी गोष्ट, रस्ता हा पाणंद रस्ता आहे, त्यामुळे दुई साईडनं चाऱ्या काढून रस्त्यावर पाणी येणार नाही ह्याची पण काळजी घ्यावी.
मी राजाराम विष्णू नाईक नवरे, पटवर्धन कुरोली. ते रस्त्याचा अनेक दिवस झालं आपदा होते. आता कसं तर कोर्टाकुंड मिटलं आहे तर तातडीनं हे रस्ता करावा, का तर शाळांच्या मुलांची ही बरेचसे गैरसोय होते इथं. तसेच ऊसाची वाहनं जायची म्हणजे बरेच शेतकऱ्यांची अडचणीत आहे ती, तरी तातडीनं रस्ता करावा एवढी मागणी आहे.